शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी तुलसीदास बावस्कार. आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन नाईन हे जे खत आहे, हे खत आपले शेतकरी बांधव यांनी दोन डोस या कपाशीसाठी वापरलं होतं. तर यांना या कपाशीवरती काय रिझल्ट मिळाले ते आपण आता त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा
नमस्कार. समाधान महादेव हरिमकार, राणा वरखेड, जिल्हा बुलढाणा.
आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी अठ्ठेचाळीस बारा अठ्ठ्याहत्तर.
तर आपण हे जे ग्रोग्रीन नाईन खत आहे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं, हे जे वापरले या कपाशीवरती, याचे काय काय रिझल्ट मिळाले सांगू शकता का?
हां हा, सांगू शकतो ना. ते हे खत दिलं की नाही, त्यापासून आम्हाला हे खत टाकल्यापासून जमिनीमध्ये बी लरमपणा आला, पराठीमध्ये क्वालिटी आली आणि पराठीचे लहानपणापासून क्वालिटी सारखी राहिली.
हं? हं?
अजून बी स पराठीची क्वालिटी सारखीच आहे.
बरोबर
याच्या अगोदर आम्ही अशी पेरो पराठी अशी क्वालिटी आमची पराठी राही नाही आणि एवढाली पराठी आमची वाढे नाही.
बरोबर.
यंदा अशी वाढली की एकदम फवारे एकदम असे मारले आम्ही ना की कमी फवारे मारले समजा, हां, नाही सारखेच मारले तरी आमची पराठी एकदम चांगली आहे.
म्हणजे नाही सारखे मारले. बरोबर. म्हणजे तुमची कमी फवारणी करूनही कपाशी चांगली राहिली.
हां, कमी फवारे करून कपाशी चांगली राहिली.
आणि जे तुमची म्हणजे तुम्ही सांगितलं की बा लाल पिवळी होत होती, तर ते आखरीपर्यंत म्हणजे आज पोळा आहे, पोळ्याच्या दिवसपर्यंत ही क्वालिटी तुमची कमी झालेली नाही आहे.
हां हां, अर्ध्या वावरामध्ये पराठी समजा तिकडे हलका वावर असलं तिकडे लहान राहत जाय, इकडे जरा का मोठी राहत जाय.
बरोबर
हे खत दिलं तर सारखी सगळ्या वावरात सारखी दिसते, वटा वटा दिसते पराठी.
बरोबर. म्हणजे तुम्ही हे ग्रोग्रीन नाईन वापरल्यामुळे आता जिथं तुमची लहान राहत होती तिथं पण आता सारखी झाली.
हां हां, तरी सारखी झाली.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पूर्ण प्लॉटला पाहू शकता आणि कपाशीची वाढ सगळी पाहू शकता, फुलं, पाती, बोंडांची संख्या देखील पाहू शकता.
हां,
तर तुम्ही हे खत जे आहे हे कोणत्या कृषी केंद्रातून आणलं होतं?
हे हे अडून आपले आपले तळके, हां, दाताळा आपल्या वरखेड श्रीधर श्रीधर तळके अडून आणाल.
तुमच्या गावचे शिवकृपा शिवकृपा कृषी केंद्र, अं, श्रीधर तडके, श्रीधर तडके. बरोबर बरोबर. तर धन्यवाद.
हां, धन्यवाद.